हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं. आज आपल्या बरोबर आहेत स्वाती घरत आणि त्या ना I C H मध्ये होत्या, म्हणजे इनर चाइल्ड healing मध्ये होत्या. त्यांचा प्रवास अजूनही चालूच आहे. तर आज आपल्याशी ते शेअर करतायत की ह्या सगळ्या प्रवासात त्यांना काय काय अनुभव आले आणि कोणत्या प्रकारे त्यांचं healing ट्रान्सफॉर्मिंग जे आपण म्हणतो ते कसं झालेलं आहे ते त्यांच्याच शब्दात आपण जाणून घेऊयात. तर कमेंट्समध्ये आता की कॉंग्रॅच्युलेशन्स म्हणा, कारण की हा प्रवास करणं हे त्याच्या त्यातल्या आतल्या आपल्या आतल्या अंतराला दिलेली परमिशन आहे. त्यात कन्सिस्टंट ऍक्शन घेणं ही पण एक अतिशय वाखाणण्याजोगी गोष्ट आहे. त्यामुळे आधी कमेंट्समध्ये कॉंग्रॅच्युलेशन्स लिहा, कारण की त्यांनी सगळा हा I C एचचा प्रवास व्यवस्थितरित्या अतिशय शांतपणे पूर्ण केलेला आहे. तर कॉंग्रॅच्युलेशन स्वातीजी आपण कमेंट्समध्ये सगळ्यांनी लिहूयात. आणि मी आता स्वातीजींना विचारते की मला तुम्ही खरंच सांगा, म्हणजे आमच्या सगळ्यांना सांगा, जे जे कोण बघतायत त्यांना, की तुम्हाला या सगळ्या जर्नीमध्ये काय काय चांगले अनुभव आहेत.
मुख्य म्हणजे माझा कॉन्फिडन्स वाढला आणि ॲक्शन घ्यायची म्हणजे लगेच ॲक्शन घ्यायची कॅपॅसिटी वाढली.
हम्म.
म्हणजे मी आधी संस्कृत शिकत होते.
हम्म.
म्हणजे छोटे-छोटे कोर्स वगैरे असे ते परीक्षा वगैरे चालू होत्या. पण नंतर एम ए करायचं जेव्हा माझ्या मैत्रिणीचं चाललं होतं, तेव्हा म्हटलं, "हां, तू कर मला काय कर म्हणजे मी काय करणार नाही."
अच्छा. हम्म.
पण जेव्हा ती बोलली, "मी जाणार आहे," मग इकडे आल्यानंतर माझ्यामध्ये एवढा बदल झाला, की मी लगेच एम एला ॲडमिशन पण घेऊन टाकली.
<laughs> हो.
आणि आता तो अभ्यास चालू केलेला आहे. दुसरं म्हणजे जी मनामध्ये सतत भीती होती, प्रत्येक गोष्टीची, करू नको करू किंवा अनाहत एक भीती होती, ती खूप खूपच कमी झाली.
हम्म.
म्हणजे अगदी अ, दहा पैकी अगदी एक दोन आता अशी राहिली असेल तर.
Wow, great.
आणि त्याच्यामुळे म्हणजे आमच्या त्या संस्कृत दिनामध्ये सुद्धा मी चांगला परफॉर्मन्स करू शकले, पाठांतर करून विथ ॲक्शन मी व्यवस्थित आणि त्याच्यावरती चांगले कमेंट्सही आलेले आहेत. म्हणजे माझ्या शाबासकी झाली.
वाव, शाबासकी मिळाली.
ते सगळं <laughs>
<laughs> आणि आमच्याकडनंही तुम्हाला शाबासकी, कारण की ते संस्कृत एवढं अवघड पाठ करायचं, परत ते परफॉर्म करायचं विथ एक्सप्रेशन, तर ते तसं अवघड आहे आणि ते तुम्ही केलं.
हो. <chuckles> आणि प्रोनाउन्सिएशन चांगले आहेत म्हणून हे स्पेशली सांगण्यात आलेलं आहे.
वाव, मस्त.
आणि दुसरं म्हणजे कोणताही आता डिसिजन घ्यायला, ॲक्शन घ्यायला आता त्रास पडत नाहीये. म्हणजे विचार करायला जास्त काही लागत नाहीये.
ग्रेट.
आणि जी काही दुखणी आहेत ती हळूहळू रिलीज करायला पटकन यायला लागलेली आहेत. म्हणजे तुमच्या त्या टेक्निक्स आहेत, त्या टेक्निक्स वापरून रिलीज वर्क व्यवस्थित चालू आहे आणि त्याचा खूपच फायदा होत आहे मला.
हम्म.
म्हणजे जे अ, काय करायचं, काय करायचं हा प्रश्न असायचा, त्याच्यात आता सोल्युशन्स मिळायला लागलेली आहेत.
वा. हम्म, हम्म.
त्यामुळे तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.
अरे वा, मस्त. मला एक गोष्ट सांगा की नात्यांच्या बाबतीत तुम्हाला काय बदल जाणवला? म्हणजे नाती जी होती तुमची आधीची आणि आत्ताची, ह्याच्यामध्ये तुमचं परसेप्शन चेंज झाला का? किंवा नात्यांच्या बाबतीत काही ट्रिगर होते ते रिलीज झाले का?
अ, नात्यांच्या बाबतीत खूप असे ट्रिगर नव्हते, पण अ, जे होते ते आता म्हणजे त्याच्यापासून डिटॅचमेंट जास्त करू शकते.
हम्म.
म्हणजे ते हां, ते स्वतःला जास्त त्रास न करून घेता ते डिटॅचमेंट करू शकते त्याच्यात.
करू शकतो. हम्म, हम्म. येस, म्हणजे ते कोण काय म्हटलं बाबा, असं का म्हटलं, हा विचार करत न बसण्यापेक्षा सारखेच विचार करत बसायचा एखाद्या व्यक्तीबद्दल, तर ते कमी झालं.
हां. हां, म्हणजे तो कमी झाला. हां, म्हणजे एखादी हां, एखादी गोष्ट घटना घडली किंवा काही झालं, की त्याचा जो सतत विचार होता तो थोडा खूपसा कमी झालाय म्हणजे.
हम्म. ओके. ओव्हरऑल तुमच्या या इनर चाइल्ड healingच्या प्रवासाला सगळ्या एरियाज ऑफ लाईफमध्ये तुम्ही किती मार्क द्याल, की बाबा हे सगळ्या एरियाज ऑफ लाईफमध्ये मी वन टू टेनच्या स्केलवर इतके मार्क देईन, या प्रवासात मला इतके मार्क द्यावेसे वाटतात, तर किती द्याल स्वतःला?
<chuckles> मला अ, मनी मनी ब्लॉकेज माझे अ, सुटायला लागले जे माझ्याकडे काही अ, बॅन केलेल्या नोटा होत्या त्या आता मला मिळाल्या दोन हजाराच्या वगैरे.
<laughs> वाव. <laughs>
<laughs> हळू-हळू पैसे पण थोडेफार यायला लागलेले आहेत.
यायला लागले.
हां, त्यामुळे तो आणि अ, नात्यातला पण खूपसा फरक पडलेला आहे तसा म्हणजे रिलेशनशिपमध्ये सुद्धा.
तर हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळे अजूनही ती जर्नी माझी चालू आहे. आता कुठे असं मला वाटतं, की माझी सुरुवात आहे. अजून मला खूप त्याच्यावरती काम करायचं आहे.
काम करा.
त्याच्यातून पूर्णपणे बाहेर पडायचं आहे.
येस.
म्हणजे खऱ्या अर्थाने आयुष्य जगण्यासाठी.
Great. Hats off you. कारण की खरंच कौतुक आहे तुमचं, कारण की तुम्ही जे म्हणताय ना की अजूनही ती माझी जर्नी सुरूच आहे, चालूच आहे आत्ताशी वरच्या लेवलला, इट्स हे खरंच आहे. कारण की इनर चाइल्ड healing हा पूर्ण प्रवास आहे, सहा महिन्याचा पूर्ण प्रवास आहे. त्याच्यामध्ये पहिले काही महिने तुमचं जे काही आत-, आतले अंतर्गत ट्रिगर्स असतात, काही भावना तयार करून घेतलेल्या असतात, काही धारणा असतात, काही समजुती असतात, जे वयानी, समाजाने लहानपणापासून मनात करून घेतलेले असतात, त्या सगळ्या रिलीज करत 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 हा प्रवास निम्म्यावर येतो. निम्म्यावर आल्यानंतर तुम्हाला करायचं हे असतं की ते सगळं इम्प्लिमेंट करायचं असतं तुमच्या स्वतःच्या लाईफमध्ये. आणि मग त्यामध्ये तुम्हाला तिथे जेव्हा एक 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 विन विन सिच्युएशन दिसायला लागते, तिथे जेव्हा तुम्हाला ते सॅटिस्फॅक्शन मिळतं की या प्रसंगात मी ट्रिगर नाही झाले पण मी जिंकले, तो खरा प्रवास मग तुमचा तिथून फळाला येतो. हा बोला.
मला एक खरं सांगावंसं वाटतं, की आपण स्वतःला जेव्हा भेटतो, म्हणजे ते तुम्ही जे स्वतःला भेटवून लहानपणीचं किंवा आपला आतला आवाज, तो अनुभव खूपच ग्रेट होता.
हम्म.
म्हणजे तो आणि तो नेहमी नेहमी घेण्यासारखा असा अनुभव आहे.
<laughs>
तो खरंच म्हणजे आपण स्वतःला असं कधीच भेटत नाही, स्वतःशी त्या त्या दृष्टीने कधी असं म्हणजे जे तुम्ही तो जो प्रवास घडवला तो खरंच खूपच छान, खूपच सुखद अनुभव तो. धन्यवाद.
Yes, thank you, thank you so much. तर आपल्या सगळ्यांमध्येच ही अंतर्मनातली शक्ती आहे, सबकॉन्शियस लेवलला सुद्धा आहे, की जेव्हा आपण त्या शक्तीशी स्वतःचं हे बाह्य रूप जेव्हा कनेक्ट करतो ना, तेव्हा आपल्या संसारी लाईफमध्ये, प्रॅक्टिकल लाईफमध्ये म्हणूया, लॉजिकल, मॅजिकल सगळ्याच लाईफमध्ये हे चांगले रिझल्ट दिसायला लागतात. कारण की आपण काय केलेलं असतं, आपण आतून गिव्हअप करतो किंवा आतून फ्रस्ट्रेटेड, अंडर एस्टिमेट फील करतो आणि त्या फिलिंगच आपली रियालिटी तयार करतात. कारण की रियालिटी ही रिअलमध्ये आधी आपल्या मनात तयार होते आणि मग प्रत्यक्षात येते. त्यामुळे त्या प्रकारे ती रियालिटी आपण रोजच्या बेसिसवर करत जातो. जसं जसं आपण हील करतो, इनर चाइल्ड हिलिंगमध्ये mindprograming पण आहे. जसं स्वातीजींचा खूप सारे सेशन्समध्ये mindprograming झालं की काही काही समजुती होत्या, काही गोष्टी होत्या, काही शंका होत्या की ज्या कोणाला विचारायच्या, कोणाला कळणार आहे हे, असं जे वाटायचं त्याही व्यक्त झाल्यानंतर एक तर व्यक्त होतात तेव्हाच वीस टक्के रिलीज होतात आणि त्यानंतर जेव्हा तुमचं रिवायर केलं जातं brain through different different techniques किंवा हिलिंगनी, तेव्हा ते ऐंशी टक्के क्युअर होतात आणि ऐंशी टक्के त्या सगळ्या मानसिक धारणा रिलीज होतात. तर हा सगळा हा प्रवास स्वातीजींबरोबर वन ऑन वन होता, अजूनही चालू आहे, तो काही संपलेला नाही आहे. तिथे आधी एक जर्नी आमची कंप्लीट झालेली आहे, त्यामुळे एक्सपिरियन्स शेअरिंग घेतलेला आहे. आणि I hope की जेव्हा हा पूर्ण प्रवास होईल तेव्हा स्वातीजी अजून मोठ्या आणि अजून चांगल्या लेवलला कॉन्फिडेंटली आपल्याशी भेटायला नक्की परत येतील. So thank you, thank you so much स्वातीजी, तुम्ही हा एक्सपिरियन्स शेअर केला. कारण की तुमच्या मार्फत पोहोचवायचं हेच आहे आपल्या चॅनल मार्फत किंवा या व्हिडिओ मार्फत, की ज्याला कुणाला असं वाटतंय की नाही बाबा हे माझं कोणाला कधी समजणार नाही किंवा हे माझ्या मनाचेच भ्रम आहेत, याला काहीही उपाय नाही, तर तसं नाहीये. तुम्ही सोल्युशन करा, तुम्ही मदत मागा, तुम्हाला ती मिळणारच आहे. कारण की जगात प्रत्येक गोष्टीला सोल्युशन आहे. फक्त आपल्याला असं वाटतं की माझं हे जे काही मानसिक आहे ह्याला काहीच उपाय नाही आणि कुठे व्यक्त करू, तर ते योग्य व्यक्तीकडे व्यक्त केलं तर तुम्हाला सोल्युशन मिळेल आणि सगळ्या गोष्टीला सोल्युशन्स आहेत. हे एवढाच एक हेतू आहे सगळं तुमच्या मार्फत तुम्हाला इथे शेअर करण्यासाठी किंवा स्वातीजींना आपल्या या सेशनमध्ये इन्व्हाइट करण्यासाठी. So thank you so much. तुम्हीही स्वातीजींना कॉंग्रॅच्युलेशन्स म्हटलं असेल तर त्याच्यासाठीही thank you, thank you. कारण की हा निर्णय घेणं आणि त्याच्यावर काम करणं हे स्वतःमध्ये जिंकल्यासारखं आहे. तर हे सेलिब्रेट केलेलं आहे स्वातीजींनी, त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी जे काही भरभरून प्रेम दिलं त्यासाठी thank you. स्वातीजींचे विशेष आभार, कारण की मी त्यांना आत्ता इम्प्रॉम्प्टू विचारलं काय शेअर कराल आणि त्यांनी एवढ्या छान प्रकारे शेअर पण केलं. भेटूया अशाच एका एक्सपिरियन्स शेअरिंग किंवा healing सेशनमध्ये. Thank you so much. Bye bye.